आता प्रेम ग तुझं, आता प्रेम ग तुझं हळूहळू लागलं वाढाया, दिवसानी रातीलाच पाहतो तुला सखे ग, दिवसानी रातीला तुलाच पाहतो.
अले बापले, खरंच का?
आता काय झालं तुला?
नाही, खरंच पाहता तुम्हाला तुम्ही तिला?
हा, पाहतो की.
आणि आम्ही काय इथं काय पूजा करायला बसलाव काय?
अगं तिला म्हणजे तुलाच पाहतो का अर्पिता.
तसलं खोटं बोलूच नका तुम्ही.
अगं खोटं ह्यात काय बोलायचंय?
खोटं ह्यात काय बोलायचंय, त्यात काय बोलायचंय? हेच ऐकून घ्यायचं.
अगं
हे ऐकू ऐकू माझं डोकं बोर झालं पा.
बरं जाऊ दे अर्पिता, तुझ्या मनात काय सांग.
तुझ्या मनात काय त्या झालीच नाही तर काय बघणार आहे तुम्ही?
अगं मी कुठं म्हणलं तिला बघणार आहे, मी तर तुलाच बघणार आहे म्हणतो ना.
मग तिला का म्हणला तुम्ही? तुला का म्हणला ना? मी येत आहे ना.
बर तुझ्या
दुसऱ्या जवळ तिला म्हणायचं, माझ्याजवळ मला तुला म्हणायचं.